अखेर वडाच्या झाडाने घेतला मोकळा श्वास. ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी उभे राहून मॉडर्न चिकन सिक्स्टी फाईव्हचे दुकान गाळेधारकाला काढण्यास भाग पाडले. एस एफ सी मॉलजवळचे वडाच्या झाडाचा कटडा फोडून बसवलेले मॉडर्न सिक्स्टी फाईव्हचे खोके ॲडव्होकेट स्वाती शिंदे, महानगरपालिका उपायुक्त वैभव साबळे व दिलीप घोरपडे यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन खोकेधारकाकडून सदरचे खोके त्या ठिकाणाहून बाजूला हटवले. खण भागातील व नळ भागातील हिंदू महिला अनेक वर्ष वटपौर्णिमेच्या दिवशी या वडाच्या झाडाची पूजा करत होत्या. त्या वडाच्या झाडाचा कट्टा पाडून महापालिकेची परवानगी न घेता बेकायदेशीर मॉडर्न सिक्स्टी फाईव्हचे खोके बसवल्यामुळे यंदाच्या वर्षी महिलांना त्या वडाच्या झाडाची पूजा करून महिलांना फेऱ्या मारणे अशक्य होते. परंतु आता वडाच्या झाडाला लागून अतिक्रमण केलेले खोके हटवल्यामुळे आता हिंदू महिलांना आजच्या वटपौर्णिमे दिवशी पूजा करता येणार आहे. आज सकाळी ठीक अकरा वाजता ॲडव्होकेट स्वाती शिंदे खणभाग नळ भागातील हिंदू माता भगिनींना घेऊन त्या वडाच्या झाडाची विधिवत पूजा करून वटपौर्णिमा साजरी करणार आहेत. विठ्ठल मंदिर ट्रस्टनी खणभाग नळभागातील नागरिकांना तसेच त्या परिसरातील व्यापाऱ्यांनी हिंदू एकता आंदोलनाकडे हे खोके हटवण्याची मागणी केली होती. त्यासाठी हिंदू एकता आंदोलनाचे या अधिकृत खोक्याविरोधात मोठा लढा उभा केला होता. हे खोके हटवण्यासाठी हिंदू एकता आंदोलनाने महानगरपालिका आयुक्तांना निवेदन दिले होते. तसेच त्या जागेवर जोरदार घोषणाबाजी करून निदर्शने केली होती. अखेर वडाच्या झाडाला मोकळा श्वास घेतल्यानंतर त्या परिसरातील नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी व विठ्ठल मंदिर ट्रस्टनी माजी आमदार नितीन शिंदे, ॲडव्होकेट स्वाती शिंदे तसेच हिंदू एकता आंदोलनाचे आभार मानले. यावेळी हे अतिक्रमण काढत असताना शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, राजू जाधव, अरुण वाघमोडे, अनिरुद्ध कुंभार, प्रदीप निकम, अवधूत जाधव, प्रकाश निकम, भूषण गुरव, आशिष साळुंके, शुभम खोत, श्रीधर मिस्त्री, पंकज कुबडे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.